श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वाव सीमा या मध्ये तुम्हाला सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे घरामध्ये बरकत हवी असेल तर या पंचवी चुका किंवा या पंचवीस सवयी आत्ताच सोडून द्या पाण्यासारखा पैसा वाया जातो मैत्रिणीनो घरात भरभराट होत नाही तर यामध्ये पंचवीस कारणे गरिबीचे कारण ठरू शकतात प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करत करतो यासाठी तो संपूर्ण मेहनत आणि प्रामाणिकपणे आपले स आपले कार्य सुरू ठेवतो यानंतर ही काही लोक आयुष्यभर गरिबीचा सामना करत राहतात खूप मेहनत करून ते श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात परंतु त्यांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही यामध्ये अनेक कारणे असतात जी माणसाला समजत नाहीत कारण ती त्याला माहीत नसतात वास्तुशास्त्रानुसार अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे घरात सतत दारिद्रता राहते आणि माणूस आपल्या नशिबाला दोष देत राहतो मैत्रिणीनो आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी मानली जाते जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनात धन प्राप्ती करायची असेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करणे फारच गरजेचे आहे असे म्हटले जाते की जर कोणी व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यात यशस्वी होतो तर त्याला कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही आणि त्याला आपल्या प्रत्येक कार्यात अपार यश मिळते पण अनेकदा असे पाहिले गेले आहे की व्यक्तीला आपल्या आयुष्यात आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या सवयी खरं तर आपल्या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात आणि यामुळे आपल्याला गरिबीचा सामना करावा लागतो जर तुम्ही तुमच्या सवयी सुधारल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागते आणि तुमच्या जीवनात धनप्राप्ती सुरू होईल जर तुम्ही तुमच्या या सवयी सुधारल्या तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आज आपण या व्हिडिओद्वारे अशा पंचवीस महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात गरिबीचा सामना करावा लागतो तर चला जाणून घेऊया घरात गरिबी येण्यासाठी येण्याची मुख्य कारणे कोणती आहेत पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा आंघोळ करण्याच्या ठिकाणी मूत्र विसर्जन करणे जर तुम्ही जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी मूत्र विसर्जन करत असा करतात तर हे तुमच्या घरात गरिबी आणण्याचे कारण ठरू शकते दातांची नक दातानी नखे कापणे जे लोक दातांनी नखे कापतात ते नेहमीच गरिबीच्या अंधकारणात जगतात दातांनी नखे कापणे फारच अशुभ मानले जाते असे केल्याने धनहानी होते आणि व्यापारात प्रगतीचे मार्ग हळूहळू बंद होतात नखे नेहमी योग्य यंत्रानेच कापावीत आणि शुक्रवारचा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो तुटलेल्या चपला घरात ठेवणे असे मानले जाते की जर तुमच्या घरात तुटलेल्या चपला ठेवल्या असतील तर यामुळेही गरिबी येते त्यामुळे घरात तुटलेल्या चपला ठेवू नयेत जर तुटलेल्या चपला घरात असतील तर त्यांना घराबाहेर टाकावे असे न केल्यास लक्ष्मी नाराज होतात आणि घरात गरिबी येते स्मशानभूमीत मोठ्याने हसणे जर कोणी व्यक्ती स्मशानभूमीत मोठ्याने हसतो तर ते शंभर पापांच्या बरोबरीचे मानले जाते की स्मशानभूमीत हसल्याने त्या व्यक्तींच्या कुटुंबाचा अपमान होतो त्यांचे कुटुंब दुःखात बुडालेले असते अशा ठिकाणी मोठ्याने हसल्यामुळे व्यक्तीला दरिद्रता आणि गरिबी घर गर घेरते झाडाखाली मूत्र विसर्जन करणे अनेक लोक जाण ते अजाणतेपणे झाडाखाली मूत्र विसर्जन करतात पण असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते विशेषतः पिंपळ वड नीम आणि अशोक यासारख्या झाडाखाली मलमूत्र विसर्जन करणे किंवा अस्वच्छता पसरवणे अजिबात योग्य नाही असे म्हणले जाते की झाडामध्ये सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा वास ऊर्जेचा वास असतो तिथे स्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचेच नुकसान हो, अस्वच्छता केल्याने केवळ पर्यावरणाचेच नुकसान होते असे नाही तर त्यामुळे व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवरही वाईट परिणाम होतो अशी मान्यता आहे की यामुळे व्यक्ती हळूहळू गरिबीच्या जाळ्यात अडकतो त्यामुळे आपण या झाडाचा सन्मान करावा आणि त्यांची स्वच्छता राखावी डाव्या पायाने प्लॅन्ट घालणे डाव्या पायाने पॅन्ट घालू नये असे केल्याने राहू आणि केतू अशुभ फळ देऊ लागतात डाव्या पायाला काळात दागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचा दुष्प्रभाव कमी होतो डाव्या पायाने पॅन्ट घातल्याने घरात दरिद्रता येण्याची शक्यता असते घरात कचरा ठेवणे घरात कचरा ठेवणे योग्य मानले जात नाही असे म्हटले जाते की घरात अस्वच्छता असल्याने माता लक्ष्मी नाराज होतात आणि अशा घरात नेहमी आर्थिक अडचणी येत राहतात जर घरात कचऱ्यांचा ढीग असेल तर तो फक्त वातावरणच खराब करत नाही तर गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो त्यामुळे घर नेहमी स्वच्छ ठेवावे विशेषतः सकाळच्या वेळी झाडू लावणे शु खूप शुभ मानले जाते हे केवळ स्वच्छतेसाठी चांगले नसून घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते स्वयंपाकघराच्या जवळ मूल म मूत्र विसर्जन करणे अशुभ मानले जाते कारण देवघरानंतर स्वयंपाकघर हे आपल्या घरातील अतिउत्तम जागा असते स्वयंपाकघर हे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते त्यामुळे त्यांच्या जवळ मलमूत्र विसर्जन करू नये असे मानले जाते की यामुळे घरात गरिबी येते म्हणूनच स्वयंपाकघराच्या जवळ शौचालय बनवू नये मलमूत्र विसर्जन करण्यासाठी वेगळ्या जागेची व्यवस्था करावी जेणेकरून घरात गरिबी येण्याची शक्यता कमी होईल अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे अस्वच्छ झोपणे केवळ आरोग्यासाठी उपायकारक उपाय नाही तर ते घरात गरिबी आणि नकारात्मकताही आणते त्यामुळे बिछाणा नेहमी स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे जर बिछाणा अस्वच्छ झाला तर तो वेळोवेळी नीट स्वच्छ करावा तुम्ही बिछाण्याची चादर बदलू शकता आणि त्याऐवजी स्वच्छ आरामदायी चादर घालू शकता असे केल्याने केवळ तुमचे आरोग्य चांगले राहील तर तुमचे घरचे वातावरणही चांगले आणि आनंददायी राहील घरात कोळ्याची जाळी असल्याने घरात कोळ्याचे जाळे असणे हे अद्वस्त उद्ध्वस्त होण्याची निशानी आहे मानली जाते त्यामुळे घरात कोळ्याचे जाळे असू नये घरातील कोळ्याचे जाळे वेळोवेळी साफ करावे नळातून पाणी गळणे जर तुमच्या घरात गरिबी किंवा आर्थिक तंगी असेल तर त्या मागचे कारण नळातून पाणी गळणे असू शकते असे म्हटले जाते की ज्या घरात नळातून पाणी गळते तिथे संपत्ती टिकत नाही जर तुमच्या घरातही नळ गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा नळ नेहमी व्यवस्थित बंद करा आणि तो अर्था किंवा सेल सोडण्याची चूक कधीही करू नका अशा छोट्या गोष्टी गोष्टींकडे लक्ष दिल्याने केवळ पाण्याची नासाडी थांबेलच आणि घरात सकारात्मकता आणि समृद्धीही राहील वासना आणि रागाने भरलेल्या असणे भरले जो व्यक्ती नेहमी वासना आणि रागाने भरलेला असतो त्याच्या आयुष्यात प्रगती हळूहळू थांबते नेहमी वासनांमध्ये अडकल्यांचे लक्ष कामात लागत नाही त्यामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडते जो व्यक्ती रागीट असतो त्याला नेहमी काम करणे काम मिळण्याची शक्यता कमी होते त्यामुळे तो व्यक्ती हळूहळू गरीब होतो महिलांनी बसूनच केस बांधावे शास्त्रानुसार महिलांनी केस नेहमी बसूनच बांधावेत उभे राहून केस बांधणे अशुभ मानले जाते आणि असे केल्याने घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याची शक्यता वाढते त्यामुळे महिलांनी नेहमी शांत मनाने आणि बसूनच केस बांधावेत हे केवळ शुभच नसते तर घरात सुख समृद्धी आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यास मदत करते घरात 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 पूजा पूजा न करणे ज्या केली जात नाही त्या गरिबी येते अशा अनेक घरांची उदाहरणे आहेत जिथे पूजा केली जात नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती बिघडते अशा घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते आणि त्यामुळे कोणतेही काम यशस्वी होत नाही तुम्हीही जर घरात पूजा करत नसाल तर तुम्ही पूजा केली पाहिजे हे खूपच महत्त्वाचे आहे तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करू शकता याने काही फरक पडत नाही पण पूजा केलीच पाहिजे संध्याकाळी झोपणे संध्याकाळी झोपणे अशोक मानले जाते असे म्हटले जाते की यावेळी घरात दिवा लावल्याने आणि जागरण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात असे म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरात एकदा तरी येतात जर यावेळी कोणी झोपलेले दिसले तर माता लक्ष्मी नाराज होतात त्यांची नाराजी हळूहळू घरात गरिबी आणि अशांतता आणते त्यामुळे यावेळी झोपण्याऐवजी पूजा किंवा घरातील कामांवर लक्ष केंद्रित करावे हे अधिक शुभ आणि फलदायी ठरते पुरुषाने चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस केस ठेवू नयेत लांब केस अनेक प्रकारच्या समस्यांचे कारण बनू शकतात कधीकधी हे केस अन्नाद्वारे शरीरात जातात त्या ज्यामुळे अनेक आजार होऊ शकतात शास्त्रामुळे शास्त्रानुसार चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवसांचे केस वेळोवेळी केस कापणे वे केवळ आरोग्यासाठी चांगले नाही तर ते शुभही मानले जाते उलट झोपणे मैत्रिणीनो अनेक लोक उलट झोपण्यात आराम बांधतात पण त्यांना हे माहीत असेल असले पाहिजे की ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते रात्री पाणी उघडे ठेवणे रात्रीच्या वेळी पिण्यासाठीचे पाणी उघडे ठेवणे योग्य नाही ते झाकून ठेवावे जेणेकरून ते स्वच्छ व असुरक्षित राहील मेणबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विजवणे मित्रां मैत्रिणीनो तुम्ही नेहमीच वडीलधाऱ्यांकडून ऐकले असेल की मेनबत्ती अगरबत्ती किंवा दिवा फुंकर मारून विजवू नये असे करणे अशुभ मानले जाते खोटी शपथ घेणे मै मैत्रिणी खोटी वचने किंवा खोटी शपथ घेतल्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी वाढतात ही सवय जीवनात अशांतता आणि समस्या निर्माण करू शकते रात्री झाडू लावणे मैत्रिणी रात्रीच्या वेळी झाडू लावणे अनुचित मानले गेले आहे घरातील समृद्धी आणि सुख शांती नष्ट होते लसूण कांद्याची साल जाळणे मैत्रिणीनो काही महिला लसूण आणि कांद्याच्या साली चुलीमध्ये जाळून नष्ट करतात पण असे करणे योग्य नाही यामुळे घरात अन्नाची बरकत कमी होते साधू आणि फकीर यांचा अपमान करणे जर तुमच्या घरी कोणी साधू किंवा फकीर आले असतील तर त्यांचा कधीही अपमान करू नये असे मानले जाते की यामुळेही तुमच्या घरात गरिबी येते साधू आणि फकीर यांना काहीतरी दान द्यावे काही दिल्याशिवाय त्यांना घराबाहेर पाठवू नये असे मानले जाते की कधी कधी एखादा सिद्ध साधू जर तुमच्या घरात आला आणि तुम्ही त्यांचा अपमान केला तर त्यांचे शाप तुमच्यावर लागू शकते आणि घरात गरिबी येऊ शकते सादरीपेक्षा सादरीपेक्षा जास्त पाय पसरवणे जुन्या काळात लोक म्हणायचे चादर पाहून पाय पसरावे म्हणजे पाय तितकेच पसरावे जितकी लांब चादर आहे म्हणजेच खर्चही तितकाच करावा जितकी तुमची कमाई आहे जर तुम्ही तुमच्या उत्पन्नापेक्षा जास्त खर्च केला तर हे तुम्हाला हळूहळू गरिबीकडे घेऊन जाईल यामुळे व्यक्तीवर कर्जाचा भार वाढू लागतो आणि त्यामुळे खर्च तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादितच ठेवा जेणेकरून आर्थिक तंगी आणि समस्यांपासून बचाव होईल पालकांचा अपमान करणे एक चांगला माणूस कधीही आपल्या पालकांचा अपमान करत नाही जर तुम्ही तुमच्या पालकांचा अपमान करत असाल तर यामुळे गरिबी येऊ शकते शक्य तितके तुमच्या पालकांचा आदर करा ही माहिती व्यक्ती व्यक्तींच्या हितांचा विचार करून देण्यात आलेली आहे जर तुमचा वास्तुशास्त्रांवर विश्वास असेल तर नक्कीच या गोष्टींचा तुमच्या जीवनात अवलंब करा आणि जीवनात सुख समृद्धी आणा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आणि सर्वांचे मनापासून आभार तुम मी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त